भारतवर्षाच्या पुण्यभूमीत जिथे प्रत्येक कण कणातून अध्यात्म आणि श्रद्धेचा सुगंध दरवळतो, तिथे अनेक दैवी शक्तींनी आपल्या भक्तांना आधार दिला आहे. याच दैवी शृंखलेतील एक तेजस्वी आणि सर्वाधिक प्रिय नाव म्हणजे खाटू श्याम बाबा, ज्यांनी महाभारताच्या युद्धात केवळ एका शब्दासाठी आपले शीश दान केले आणि श्रीकृष्णाकडून कलियुगात तू माझ्याच नावाने श्याम म्हणून पूजला जाशील असा वर मिळवला. आजही तेच सावळे सरकार हारे का सहारा म्हणून ओळखले जातात. त्यांची करुणा किती अगाध आहे याची प्रचिती देणारी ही एक अद्भुत महागाथा आहे. ही कथा सुरू करण्यापूर्वी आपण एकदा त्यांना नमन करूया. खाटू श्याम बाबा की जय. नियतीचे पारखणे आणि पुण्याची निराशा. राजस्थानच्या ओसाड वाळवंटात संध्याकाळची किरणं जेव्हा क्षितिजावर शेवटचा निरोप देत होती, तेव्हा वाऱ्याने उडणाऱ्या वाळूच्या कणांतून एक अद्भुत आणि चिरंतन शांतता दरवळत होती. त्या शांततेला तोडत होता केवळ भक्तांच्या ओठांवरून निघणाऱ्या सावळ्या सरकारांच्या नावाचा जयघोष, श्याम बाबा की जय, जय श्री श्याम. खाटू या छोट्याशा गावात दिवस रात्र भक्तीचा उत्सवच चालतो. या भूमीवरील प्रत्येक पान, प्रत्येक दगड, प्रत्येक वाऱ्याची झुळूकही त्या पराक्रमी आणि दयाळू शक्तीने ओथंबून गेलेली आहे. ज्याच्याकडे अढळ श्रद्धा आहे त्याच्यासाठी इथे दारं नेहमी उघडी असतात, कारण हा दरबार आहे हारेच्या साह्याचा. आणि अशा या भूमीत घडली एक कथा. पुण्यात एका मध्यमवर्गीय वस्तीत राहणाऱ्या नरेंद्र नावाच्या एका सामान्य मराठी कुटुंबाची, पण अलौकिक कृपेच्या अनुभवाची. नरेंद्र हा छोट्या उद्योगात काम करणारा साधा आणि कर्मठ मनुष्य होता. घरात पत्नी सुमती, दोन लहान मुलं आर्यन आणि श्रावणी आणि वृद्ध आई वडील असा त्याचा सुखी संसार होता. पण गेल्या काही महिन्यांपासून नियतीने मात्र त्याच्याकडे कठोर नजर टाकली. त्याने काम केलेली कंपनी अचानक आर्थिक संकटात सापडून बंद पडली. त्यामुळे त्याची नोकरी गेली आणि त्याचे सर्व जमा खर्च पूर्णपणे कोलमडून गेले. त्यानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही प्रचंड नुकसान झाले आणि कर्जाचा मोठा डोंगर त्याच्या डोक्यावर वाढू लागला. आईला झालेल्या दीर्घकाळच्या आजाराने आणि त्यांच्या औषधोपचाराच्या खर्चाने त्याची कंबर मोडली. कर्जाचे हप्ते थकले आणि घराच्या खर्चासाठीही पैसे नव्हते. नरेंद्रच्या मनात एवढे नैराश्य दाटले की एक दिवस हताश होऊन तो गावाबाहेरच्या एका जुन्या शिवालयात गेला. त्याने दगडाच्या थंड पायरीवर डोके टेकवले आणि प्रश्न केला, देवा, आयुष्यात कधी कोणाचे वाईट केले नाही, मग एवढं पारखणं का? तेव्हाच मागून आलेल्या एका तेजस्वी वृद्ध साधूच्या शब्दांनी त्याला धीर दिला, बाळा, तू निराश झालास, पण तुझी कहाणी अजून संपलेली नाही. तू फक्त खाटू श्यामाचं नाव घे. त्याच्या दरबारात प्रवेश झाला की निराशा बाहेरच राहते. साधूने त्याला एक छोटी श्यामबाबांची प्रतिमा दिली आणि लगेच अदृश्य झाला. त्या शब्दांच्या अलौकिक प्रभावानं नरेंद्रने ठामपणे ठरवलं, मी थेट खाटूला जाईन, आयुष्याची दोरी त्यांच्या हातात देईन. भक्तीचा प्रवास, अश्रूंचे अर्घ्य आणि स्वप्नातील आदेश.
काही दिवसांनी त्याने उरलेल्या अगदी थोड्याशा पैशांत रेल्वेचं आरक्षण केलं. शेकडो किलोमीटरचा लांबचा प्रवास, पण त्याचे मन मात्र एका अदृश्य आकर्षणाने भारलेलं होतं. रेल्वेच्या डब्यात भजन आणि कीर्तनाचा अखंड प्रवाह सुरू होता. पंजाब, हरियाणा आणि बिहारमधील उत्साही भाविक आपले चमत्कारिक अनुभव सांगत होते. नरेंद्र शांतपणे ऐकत होता. कोणाचं अपघातातून वाचणं, कोणाचं असाध्य आजारातून मुक्त होणं. प्रत्येक कथेत त्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळत होते. तीन दिवसांच्या खडतर प्रवासानंतर खाटू स्टेशनावर पोहोचल्यावर त्याचे हृदय उत्साहाने धडधडू लागले. त्या गावात पाय ठेवताच त्याला एक अलौकिक शांतता जाणवली, जणू वाऱ्यानेच त्याचे स्वागत केले. रस्त्यांवर घंटांचा निनाद आणि आरतीच्या सुरांनी एक अद्भुत आल्हाददायक वातावरण तयार केले होते. नरेंद्रने देवळात प्रवेश केला. गर्दी मोठी होती, पण जेव्हा त्याने श्यामबाबांच्या तेजोमय मूर्तीवर नजर टाकली तेव्हा क्षणभर वेळ थांबला जणू. सावळ्या रूपातील तीन बाण धारण केलेल्या बाबांच्या डोळ्यांत त्याला असीम प्रेम आणि करुणा जाणवली. त्याने डोके टेकवले आणि आपले सर्व दुःख, अपयश, चिंता, कर्जाचा डोंगर हे सर्व त्याने अश्रूतून बाबांच्या चरणी वाहिले. त्याच्या ओठांवर शब्द आले, बाबा, माझ्याकडे काही नाही. हे अपयशी आयुष्य मी तुला देतो. मी हरलो आहे. आता तुझ्या हातात आहे, जिंकवायचं की शांत करायचं. त्या क्षणी त्याच्या मनात एक पवित्र शांतता पसरली आणि त्याने कृतज्ञतेने उच्चार केला, खाटू श्याम बाबा की जय. त्या रात्री मंदिराच्या जवळच्या धर्मशाळेत झोपताना त्याला एक विलक्षण मनोहारी स्वप्न पडलं. स्वप्नात त्याला तेच शांत आणि तेजस्वी रूप दिसले. श्यामबाबा स्वतः नीलवेशात हातात तीन बाण घेतलेले प्रकट झाले आणि त्यांनी फक्त एवढं म्हटलं, संकट काळ आहे, पण तू श्रद्धेनं डटून राहा. तुझ्या प्रामाणिक कष्टाचा मान मी राखेन. जा आणि तुझ्या मित्राला भेट. नरेंद्र जागा झाला, पण तो कोणा मित्राला भेटायला गेला नाही. त्याने फक्त बाबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे नामस्मरण सुरू ठेवले. तीर्थयात्रा संपवून तो घरी परतला. त्याची मनोवृत्ती पूर्ण बदलली होती. तो आता नकारात्मक विचार करत नव्हता. उलट रोज सकाळी लवकर उठून श्यामबाबांचं नाव घेत असे. हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या. एक दिवस त्याचा जुना मित्र विकास, जो नुकताच व्यवसायात मोठा तोटा झाल्यामुळे निराशेच्या गर्तेत होता, तो त्याला भेटायला आला. विकासने त्याला पाहताच सांगितले, नरेंद्र, मी नवीन बांधकाम उद्योग सुरू करतोय. मला प्रामाणिक आणि मेहनती भागीदार हवा आहे, जो केवळ धनाचा विचार न करता कामावर प्रेम करेल. आज सकाळीच मी ठरवले की मी श्यामबाबांचे नाव घेऊन काम सुरू करणार आणि माझा पहिला भागीदार तूच असणार. तुला काहीही गुंतवणूक करायची गरज नाही, फक्त तुझा प्रामाणिकपणा दे. विकासच्या या बोलण्याने नरेंद्रच्या डोळ्यांत पाणी आले. त्याला कळून चुकले की हा विकास नाही, तर सावळ्या सरकारने पाठवलेला देवदूत आहे. नवजीवन आणि अंतिम साक्ष. पुढचे काही महिने बांधकाम, धावपळ आणि प्रचंड मेहनतीत गेले, पण कामाला दैवी अधिष्ठान होते आणि ते झपाट्याने यशस्वी झाले. त्यांनी एक मोठा शासकीय करार मिळवला, ज्यामुळे कंपनीचा व्यवसाय उत्तुंग शिखरावर पोहोचला. कर्जाचा डोंगर एका वर्षात पूर्णपणे समाप्त झाला आणि घरात पुन्हा हसू व समृद्धी परतली. सर्वात मोठा चमत्कार तेव्हा झाला, जेव्हा काही काळाने त्याच्या मुलाला आर्यनला गंभीर आजार झाला. डॉक्टरांनी आशा सोडली होती. यावेळी नरेंद्र हरला नाही.
तो थेट मंदिरात गेला आणि आर्त हाक दिली, बाबा, माझ्या लेकराला वाचव. त्याच रात्री हॉस्पिटलच्या खोलीत सुगंध दरवळला आणि मुलाच्या कपाळावर एक दिव्य आणि शीतल थंडावा जाणवला. दुसऱ्या दिवशी तपासणीत डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. रुग्ण पूर्णपणे ठणठणीत होता. नरेंद्रला ठाऊक होतं की ती कृपा कोणाची होती. त्याने तेव्हा जाहीरपणे कबूल केले की माझ्या आयुष्यातील प्रत्येक श्वास हा सावळ्या सरकारांची देणगी आहे. त्या घटनेनंतर त्याने खाटू नगरीत श्याम भोजनालय नावाचे एक मोठे सेवा केंद्र सुरू केले, जिथे यात्रेकरूंना मोफत सेवा दिली जात असे. त्याचे जीवन आता चमत्कारांनी भरलेले झाले होते, पण त्याच्या अंतःकरणात विनम्रता तशीच राहिली. कालांतराने नरेंद्र वृद्ध झाला, पण दरवर्षी फाल्गुन महिन्यात तो खाटूला जायचा. मंदिराच्या पहाटेच्या आरतीवेळी त्याचे डोळे विस्मयचकित तेजाने उजळत. त्याने शेवटची इच्छा व्यक्त केली, मला खाटूच्या वाळूत विसावा द्या. त्याच दिवशी सकाळी मंदिरात शेवटचा शंखनाद झाला आणि दूरवर वाळवंटातून एक सुगंधी वारा आला, जणू श्यामच स्वतः त्याला आपल्या मिठीत घेत होता. सगळ्यांनी म्हटलं, श्यामनं आपला खरा भक्त आपल्या धामात बोलावून घेतला. आज खाटूला जो कोणी जातो तेव्हा श्याम मंदिराबाहेर नरेंद्रच्या नावाचं संविदा भोजनालय दिसतं. लोक सांगतात की रात्री जेव्हा मंदिरात घंटानाद होतो तेव्हा एक मंद आवाज येतो, माझा श्याम माझ्याबरोबर आहे. त्या आवाजात नरेंद्रची आत्मा आणि श्यामाची दया एकरूप झाली आहे. आणि म्हणूनच म्हणतात, खाटू श्याम हा फक्त देव नाही, तो एक जिवंत अनुभव आहे. ज्याने एकदा त्याचं नाव मनापासून घेतलं, त्याच्या आयुष्याचं रेखाटन स्वतः श्यामबाबा करतात. खाटू श्याम बाबा की जय.